ह भ प संत सावळाराम महाराज कल्याण शिळा मार्गावरून कल्याण डोंबिवली ते ठाणे नवी मुंबई प्रवास आता आणखी वेगवान होणार आहे. या मार्गावरील शिळफाटा येथील उड्डाणपुलाच्या आणखी तीन मार्गिका नुकत्याच खुल्या करण्यात आल्यात. या मार्गिकांमुळे शिळफाटा चौकातला प्रवास अधिक वेगवान झालाय. कल्याण, डोंबिवली, Ambernath, badlapur हून ठाणे, नवी मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांना कोंडीमुक्त प्रवास करता येणार आहे. त्यामुळे वाहन चालकांना दिलासा मिळालाय. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या पाठपुरावामुळे या उड्डाणपुलाची उभारणी करण्यात आली आहे. कल्याण, डोंबिवली, Ambernath, badlapur तसेच आसपासच्या भागांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना ठाणे, नवी मुंबईला जाण्यासाठी कल्याण शीळ मार्ग हा अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे. या मार्गावरील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी मागील वर्षी या रस्त्याचं सहा पदरीकरण करून येथील वाहन चालकांना दिलासा देण्यात आलाय. यापूर्वी फेब्रुवारी महिन्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या उड्डाणपुलाच्या तीन मार्गिका खुल्या करण्यात आल्या होत्या, ज्यावरून दोन्ही बाजूंची वाहतूक होत होती. शिळफाटा सहा पदरी उड्डाणपुलाची वैशिष्ट्ये म्हणजे एम I D सीच्या माध्यमातून एकशे एकोणीस कोटी रुपयांच्या निधीतून पुलाची उभारणी करण्यात आली आहे. सातशे चाळीस मीटर लांब आणि बारा मीटर रुंद असा हा उड्डाणपूल आहे. Ekmat news, कल्याण.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.